नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल आणि तुम्ही दरमहा धान्याचा लाभ घेत असाल तर ही माहिती शेवटपर्यंत नक्की पहा, कारण 1 जानेवारीपासून रेशन धान्य वाटपात मोठा बदल होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आता बघूया रेशन कार्डचे प्रकार. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात रेशन कार्ड मुख्यतः दोन प्रकारात विभागले गेले आहेत. नंबर 1 अंत्योदय शिधापत्रिका, नंबर 2 प्राधान्यक्रम शिधापत्रिका. या दोन्ही प्रकारच्या रेशन कार्ड धारकांना केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून स्वस्त दरात किंवा मोफत धान्य दिलं जातं. आता जाणून घेऊया 1 जानेवारी 2026 पासून नेमका काय बदल होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, 1 जानेवारी 2026 पासून रेशन धान्याच्या प्रमाणात मोठा बदल लागू होणार आहे. हा बदल राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्या संयुक्त निर्णयातून करण्यात आलेला आहे. मंडळी, आता बघूया प्राधान्यक्रम रेशन कार्ड धारकांना किती धान्य मिळणार. मित्रांनो, जे लाभार्थी प्राधान्यक्रम रेशन कार्ड धारक आहेत त्यांना 1 जानेवारीपासून पुढील प्रमाणे धान्य मिळणार आहे. 3 किलो तांदूळ, 2 किलो गहू हे प्रमाण दर व्यक्ती लागू राहणार आहे. अंत्योदय शिधापत्रिका धारकांना किती धान्य मिळणार? आता बोलूया अंत्योदय शिधापत्रिका धारकांबद्दल. या रेशन कार्ड धारकांना कुटुंबासाठी एकत्रित धान्य दिलं जातं. 1 जानेवारी 2026 पासून त्यांना मिळणार 20 किलो तांदूळ, 15 किलो गहू. हा बदल का करण्यात आला? मित्रांनो, राज्यातील अनेक रेशन कार्ड धारकांकडून तक्रारी आल्या होत्या की तांदळाचं प्रमाण खूप वाढलं आहे, गहू खूप कमी मिळतो आहे. या तक्रारीची दखल घेत राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आधी किती धान्य मिळत होतं, थोडक्यात आधीची व्यवस्था पाहूया. अंत्योदय शिधापत्रिका धारकांना 25 किलो तांदूळ, 10 किलो गहू मिळत होते. प्राधान्यक्रम रेशन कार्ड धारकांना 4 किलो तांदूळ आणि 1 किलो गहू मिळत होते. आता या प्रमाणात बदल करण्यात आलेला आहे. मंडळी, रेशन दुकानात गेल्यावर काय लक्षात ठेवाल? जानेवारीपासून जेव्हा तुम्ही रेशन दुकानात धान्य घ्यायला जाल तेव्हा धान्याच्या प्रमाणात फरक जाणवू शकतो. तफावत दिसली तर गोंधळून जाऊ नका, कारण ही नवीन धान्य वाटप पद्धत लागू केली आहे. डिसेंबर महिन्याबाबत महत्त्वाची माहिती लक्षात ठेवा मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये जुनीच धान्य वाटप पद्धत लागू राहील. नवीन बदल जानेवारी 2026 पासून लागू होणार आहे. आता निष्कर्ष पाहूया. तर मंडळी, रेशन कार्ड धारकांसाठी 1 जानेवारीपासून होणाऱ्या या मोठ्या बदलाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच हा व्हिडिओ बनवला होता. ही माहिती महाराष्ट्रातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी उपयुक्त आणि महत्त्वाची असल्यामुळे कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजून अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.